नमस्कार, मी इंटरनॅशनल मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर. सर्वप्रथम आपण ही एक प्रतिक्रिया बघूयात.
Tengo torre B ocho. ¡Ganaba Hikaru!
ही प्रतिक्रिया आहे फिडे मास्टर फॉस्टिनो ओरो याची, ज्यांनी ग्रँडमास्टर हिकारू नाकामुरा जगातल्या टॉप ब्लिट्स प्लेयरला ऑनलाईन ब्लिट्स स्पर्धेत अरिना किंग्स या स्पर्धेत हरवले. तर ह्या भावना आपल्यापर्यंत पोचल्या असतील, तर आपण गेमकडे वळूयात. गेमची सुरुवात अशी झाली, पहिल्यांदी कारोकान डिफेन्स खेळला गेला हिकारू नाकामुराकडून आणि जवळपास सहाव्या मुलाच त्यांनी थोडंसं स्वतःचं पॉन स्ट्रक्चर, प्याद्यांचं जे स्ट्रक्चर आहे ते स्पॉईल केलं. डबल पॉन त्यांनी स्वतःला ॲक्सेप्ट केलं. फॉस्टिनो ओरो यांनी Chess ओपनिंगचे प्रिन्सिपल्स बरोबर फॉलो केले. त्यांनी सेंटरचा कंट्रोल ठेवला, सेंट्रल पोझिशनचा, आणि सगळे पीसेस डेव्हलप केले आणि कोऑर्डिनेट केले. त्यानंतर थोडंसं मॅन्युव्हरिंग, थोडेसे पीसेसच्या मुवमेंटनंतर ही एक क्रिटिकल पोझिशन आली. आता या ठिकाणी हिकारू नाकामुराला नाईट, त्याचा घोडा जो आहे तो एफ एटला घेऊन जाऊन शांतपणे खेळता आला असता, पण ब्लिट्स गेम असल्यामुळे, म्हणजे दोघांना तीन तीन मिनटं फक्त गेमसाठी असल्यामुळे त्यांनी प्रतिस्पर्ध्यावर थोडासा दबाव आणण्यासाठी एक प्याद्याचा बळी दिला. तो खेळला नाईट डी फोर आणि फॉस्टिनोने प्यादा घेतलं. हिकारूची आयडिया अशी होती की हा बळी जो देतोय त्याच्या बदल्यात त्याच्या दोन्ही उंटांना ओपन खुले डायगोनल्स मिळणार आहेत आणि हे त्याची भरपाई करून देतील. त्यांनी जे पॉन सॅक्रिफाईस केलं आहे, जो प्याद्याचा बळी दिला आहे, त्याची भरपाई होईल. लगेच त्यांनी एका मूनंतरच वजीरही पुढे आणला, जेणेकरून वजिराच्या सपोर्टमध्ये तो उंटांनी काहीतरी एक थ्रेट देऊ शकेल. पण या थ्रेटचे खंडन सहजपणे केले फॉस्टिनोने. आणि इथे हिकारू नाकामुरा याने त्याच्या अपोनंटला अंडर एस्टिमेट केले. जे प्यादं त्यांनी दिलं होतं, ज्या प्याद्याचा बळी दिला होता, तेच प्यादं आता त्याच्या हारचं कारण होणार हे त्याच्या लक्षात आलं. इथे फॉस्टिनो खेळला सी सिक्स आणि त्यांनी दोन्ही प्यादी पुढे न्यायची सुरुवात केली. या दोन्ही उंटांच्या थ्रेट्सला न घाबरता, कुठल्याही धमकीला न घाबरता तो पुढे चालू लागला. ब्लॅक बिशप बी टू खेळला, सी सेवन आणि हिकारू नाकामुराला आता हे लक्षात आलं की त्याला त्याला काहीतरी आणखीन द्यावं लागणार आहे. एक प्यादं नाही तर एक पीस द्यावा लागला त्याला. आणि यानंतर ही पोझिशन आली बोर्डावर. ही पोझिशन जर का क्लासिकल गेममध्ये असती, म्हणजे जेव्हा दोन्ही खेळाडूंकडे दीड दीड तास वर तीस सेकंद प्रत्येक चालीला अशी इन्क्रीमेंट असते, तर हिकारूने रिझाईन केले असते. असे त्यांनी नंतर म्हणजे त्यांनी ॲक्सेप्ट केलं की त्यांनी रिझाईनच केलं असतं. पण ब्लिट्स गेम असल्यामुळे कुठेतरी काहीतरी वेळेच्या अभावामुळे प्रतिस्पर्धी काहीतरी चूक करतोय का म्हणून हे बघण्यासाठी तो काहीतरी दबाव टाकण्यासाठी अजून पुढे खेळत राहिला.
पण फॉस्टिनो ओरो हा कुठेच कमी पडला नाही. कुठेही न घाबरता त्याने मागे यायच्या ऐवजी पुढे गेला आणि अटॅक करत राहिला, आक्रमक खेळ दाखवत राहिला तो. पहिल्यांदा त्यांनी या हत्तीवर अटॅक केला, नंतर त्यांनी आपला उंट वाचवला आणि उंट आता दोन्ही गोष्टी करू शकतो, डिफेन्स पण करू शकतो आणि प्यादं पुढे सरकल्यानंतर अटॅकही करू शकतो. हिकारूने त्या उंटावर हल्ला हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर फॉस्टिनोने त्याचं प्यादच पिन करून टाकलं. वजीर मरत असल्यामुळे तो आता उंट मारू शकत नाही, तर तो वजीर मागे घेऊन गेला आणि त्यांनी तो एक्सचेंज केला. यानंतर फॉस्टिनोचा विजय हा सहज आहे, पण त्यांनी बरोबर टेक्निक दाखवलं. त्यांनी राजा गेममध्ये आणला, कारण एंडगेम जवळ आलेला आहे म्हटल्यावर वजीर जेव्हा बोर्डावर नाही आहेत तेव्हा राजा काही त्याचे फंक्शन्स एक्स्ट्रा करू शकतो आणि तेच तो करायचा प्रयत्न करत होता. घोडा त्यांनी आणला, पास्ट पॉन पुढे ढकलले आणि या पोझिशनमध्ये ऑलमोस्ट या पिनमधनं बाहेर पडण्यासाठी फॉस्टिनो प्याद्याचा बळी देऊन सिम्प्लिफाय करणार होता, पण अचानक त्याच्या लक्षात आलं की याची गरज नाही आणि तो रूक बी एट खेळला आणि या पोझिशनमध्ये हिकारूने रिझाईन केलं. पुन्हा एकदा आपण त्या रिॲक्शनकडे जाऊयात, कसं झालं ते.
Tengo torre B ocho. ¡Ganamos Hikaru! ¡Vamos! ¡Ganamos Hikaru, gente! ¡Me voy!
काय मजा आहे ना, काय हावभाव दिसत आहेत आपल्याला त्याचे. वॅमोस, बुद्धिबळाच्या डावानंतर फारच क्वचित ऐकायला मिळू शकतंय वॅमोस. जबरदस्त असा गेम खेळलेला आहे. लक्षात घ्या, दहा वर्षाचा मुलगा आहे, याला सध्या मेस्सी ऑफ Chess असे म्हणतात, अर्जेंटिनाचा आहे तो कारण. आणि नुकताच जून दोन हजार चोवीसमध्ये जगातला सर्वात लहान इंटरनॅशनल मास्टर हा खिताब त्याने यशस्वीपणे त्यांनी मिळवलेला आहे. त्याच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केलेल्या आहेत आणि त्याने वर्ल्डच्या टॉप ग्रँडमास्टर Hikaru नाकामुरा, जो speed चेसचा स्पेशालिस्ट आहे, त्याला हरवलं. कुठेही घाबरून गेला नाही, सगळ्या धमक्यांचं, सगळ्या थ्रेट्सचं खंडन करत राहिला आणि हा डाव जिंकला. त्याची रिॲक्शन बघायला, त्याची प्रतिक्रिया बघायला खूपच मजा आली. तो कसा उड्या मारतोय, टाळ्या वाजवतोय. अर्थात हा ऑनलाईन गेम आहे, कुठेही तो प्रतिस्पर्ध्याचा इन्सल्ट करत नाहीये. हा कॅमेरा त्याचा दिसतोय तो प्रेक्षकांना दिसतोय, तो त्याच्या प्रतिस्पर्ध्याला दिसत नाहीये. त्यामुळे तो या भावना व्यक्त करू शकला असं आपण म्हणू शकतो. आणि खूपच खूपच एन्जॉयबल गेम होता. आशा करतो की तुम्हाला आवडला असेल. आणखीन अपडेट्स घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बस एवढंच. Thank you, धन्यवाद.